हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप
सिली स्वागत करतो.
स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला तर सुरुवात करूयात. तर बघा, ॲक्च्युली आजचा जो काही व्हिडिओ आहे तर हा खूप रिक्वेस्टेड आहे. यावर बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहे. सो खास तुमच्यासाठी मी आजचा व्हिडिओ हा तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आज जो काही व्हिडिओ आहे तर हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तर म्हणजे तो म्हणजे की आपण घर बसल्या बिझनेस करू शकतो का, किंवा शिलाई कामामध्ये ब्लाऊज शिवून आपण आपला बिझनेस करू शकतो का, हे बऱ्याचशा कमेंट्स येत असतात. ते आपल्याला परवडतं का किंवा आपलं इन्कम किती होतं. सो या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत. तर म्हणजे मी माझ्या अनुभवानुसार किंवा मला काय वाटतं त्याची थोडीशी आयडिया तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो बघा, पहिली गोष्ट म्हणजे आजकाल आपल्याला म्हणजे बऱ्याच, आजकाल म्हणण्यापेक्षा पहिल्यापासूनच, म्हणजे आजकाल तर बऱ्याचशा लेडीज ह्या जॉबलासुद्धा जात असतात, पण तरीसुद्धा कधी कधी कितीही एज्युकेशन असो तरीसुद्धा आपण बाहेर जॉबला जाऊ शकत नाही, कारण घरातली काहीतरी आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटी असते. त्याचबरोबर मुलं असतात, मुलांना सोडूनही जाऊ शकत नाही. आणि तसं बघायला गेलं की सगळ्यात महत्त्वाचं मुलं असतात, कारण की त्यांना मॅनेज करून आपण जर काही करू शकत असो तर ठीक आहे, कारण की आपण जॉबला जाणार आणि त्यांना पाळण्या घरामध्ये वगैरे टाकणार किंवा काहींना कुणी सांभाळायला पण नसतं, तर ते जर तुम्ही करू शकत नसाल, कारण की ते मीही करू शकत नाही, मीही त्याला पाळण्या घरात टाकून जाऊ शकत नाही खरं तर. त्यामुळे मी हा आपला जो काही यूट्यूब आहे किंवा जे काही स्टिचिंगचं काम आहे तर ते स्टार्ट केलेलं आहे. आणि ॲक्च्युली माझं MSc computer science झालेलं आहे. तर मी म्हणजे या फील्डमध्ये कशी आली किंवा फॅशन डिझायनर कशी झाली, तर याचे ना मी 4 ते 5 पार्टमध्ये माझी संपूर्ण जर्नी शेअर केलेली आहे, तीसुद्धा आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलवरच. जर तुम्हाला कोणाला बघायची असेल तर तुम्ही नक्की बघू शकतात. म्हणजे मला तरी असं वाटतं की कुठलंही काम हे लहान मोठं छोटं असं काहीच नसतं, किंवा तुम्ही खूप शिकलेले आहात तर मग मशीन काम हे खूप छोटं आहे असंही काही नसतं. ॲक्च्युली आपण कुठलंही काम मनापासून आणि प्रामाणिक करणं हे जास्त महत्त्वाचं असतं. तर हे सुद्धा मला अनुभवावरूनच कळलेलं आहे, कारण की आधीसुद्धा म्हणजे कसं असतं, आपण ज्या समाजात राहतो आजूबाजूच्या लोकांवरून आपण आपले मतही बनवत असतो. आणि मग मी कशा पद्धतीने या फील्डमध्ये आलेली आहे किंवा किती स्ट्रगलिंग वगैरे केलेलं आहे किंवा विचार कसे होते आणि ते कसे बदलत गेले, सो हे सगळं शेअर केलेलं आहे. आणि I hope so ते व्हिडिओ तुम्हाला नक्की मोटिवेशनल ठरतील, कारण की बऱ्याचशा लेडीज अशा आहेत की त्यांचं एज्युकेशन झालेलं आहे, एज्युकेशन कमी आहे असंही नाही, भरपूर एज्युकेशन झालेलं आहे. आणि ज्या वेळेस आपण मुलांना वगैरे सोडून बाहेर जॉबला जाऊ शकत नाही किंवा घरातली काहीतरी आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटी असते त्यापासूनही आपण दूर जाऊ शकत नाही, आपल्याला ते दोन्ही हँडल होत नाही म्हणजे बाहेर जाऊन. तर पण आपली खूप इच्छा असते की आपण घरात काहीतरी करावं, पण मग ज्यावेळेस आपल्या डोक्यात शिवण क्लास येतो तर त्यावेळेस आपल्याला वाटतं की ते छोटं तर नाही आहे ना, किंवा आपल्याला कोणी नावं तर ठेवणार नाही ना की तुमचं एवढं एज्युकेशन झालं आहे तरी तुम्ही शिवणकाम करताय. तर शिवणकाम म्हणजे काही लहान मोठं असं काही नाही आहे. ॲक्च्युली मी म्हटलंच की कुठलंच काम हे छोटं मोठं नसतं, तुम्ही ते कशा पद्धतीने करतात किंवा तुम्ही ते किती प्रामाणिकपणे करतात ते इम्पॉर्टंट असतं. तर बघा मग, आणि असं पण आपल्या सायली फॅशन डिझायनर हे चॅनल बघून खूप जणांनी ब्लाऊज वगैरे डिझाईन सगळं शिकलेलं आहे, ते सुद्धा घर बसल्या. आणि खरं तर तुम्ही इतके छान कमेंट्स करतात ना, तर त्यासाठी खरंच खूप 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 thank you. कारण की प्रत्येक कमेंट्सला कधी कधी मला रिप्लाय देणंसुद्धा जमत नाही, सो तेवढं समजून घ्या फक्त. सो चला मग आता महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात. मी म्हटलं की तुमचं एज्युकेशन कितीही असो तरी तुम्ही शिवण क्लास करू शकतात, असं काही नाही. बघा आता तुम्हाला जर शिवणकाम तुमचं चालू करायचं आहे म्हणजे घर बसल्या बिझनेस करायचा आहे, हा एक बिझनेस आहे आणि बिझनेस हा असा असतो की तुम्ही कुठल्याही कामात तो करू शकतात, त्यात छोटं मोठं असंही काही नसतं. सपोज तुम्हाला आता हे मशीनच्या कामामध्ये किंवा शिलाई कामामध्ये बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर बऱ्याचशा जणांच्या कमेंट्स आहेत की करू शकतो का किंवा आपलं इन्कम वगैरे किती असेल. तर बघा मी जनरली तुम्हाला आता कितीपर्यंत तुम्ही कमवू शकतात मंथली तर ते सांगते. तर महिन्यामध्ये 30 दिवस असतात, बरोबर. सपोज आपण जर कुठे जॉबला गेलो तर आपल्याला 10 वाजता तरी इन करावं लागतं, कधी कधी 9 वाजता सुद्धा करावं लागतं. आता तुम्ही कुठल्या ठिकाणी जॉब करता त्यावर डिपेंड आहे. जर तुम्ही ठरवलं तर सकाळी म्हणजे मुलं जरी स्कूलला जात असेल तर अशा वेळेस तुम्ही 9पर्यंत जरी फ्री झाला, ठीक आहे, 1 तास आपण जाऊन देऊ, तुम्ही 10 वाजता जरी बसलात मशीन कामाला तरीसुद्धा तुमचं 12-1 वाजेपर्यंत 2 ब्लाऊज आरामशीर होऊ शकतात, सिम्पल. त्यानंतर तुम्ही जेवण वगैरे करून थोडीशी 2 ते 3-4 वाजेपर्यंत झोप जरी घेतली आणि नंतर जरी तुम्ही 4-4:30ला बसलात 6-6:30पर्यंत तरी पुन्हा तुमचे 2 ब्लाऊज आरामशीर होऊ शकतात. म्हणजे तुमचा स्पीड कमी जरी असेल तरी होऊ शकतात. म्हणजे दिवसाला तुम्ही 4 ब्लाऊज करू शकता, ते सुद्धा दुपारचा आराम करून. आता बघा एका दिवसाला जर 4 ब्लाऊज झाले, आता तुमच्या एरियामध्ये कशी शिलाई आहे त्यावर ते ॲक्च्युली डिपेंड आहे. पण सपोज मी 4 धरते आणि 300 रुपये जरी असेल म्हणजे किती झाले, 4 3 1200, म्हणजे 1200 रुपये झाले. ठीक आहे, तुमच्याकडे 250 रुपये असेल तर 900, 950, 1000पर्यंत सुद्धा होत आहे. राऊंड फिगर आपण 1000 रुपये पकडूयात. सपोज तुम्ही 1000 रुपयाचं काम दिवसाला जर करत असाल तर तुम्हाला महिन्याला 30,000 आरामशीर मिळतील. कधी कधी आपल्याकडे एक्स्ट्रा सुद्धा ब्लाऊज असतात, मग 4च्या ऐवजी आपण 5 सुद्धा ब्लाऊज घेऊ शकतो. मग 5 ब्लाऊज जर का आपण स्टिच केले तर अजून आपलं इन्कम वाढू शकतं दिवसाला. मग एखादे दिवस 3 ब्लाऊज होऊ शकतात, एखादे दिवस 5ही होऊ शकतात. म्हणजे असं मंथली राऊंड फिगर जर 4 ते 5 ब्लाऊज जर धरले तर तुमचा इन्कम हा 30,000 म्हणजे फिक्स येऊ शकतो. त्यामध्ये जर तुमचे डिझायनर ब्लाऊज असतील तर मग डिझायनर ब्लाऊजची शिलाई 350, 400, 500पर्यंत आरामशीर जाते. बाही आणि जर का बॅकनेक डिझाईन दोन्ही पण डिझाईन्स असेल तर. आणि प्रिन्सेस ब्लाऊजची शिलाई 300 रुपये तर आरामशीर आहे, कुठेही जा, म्हणजे खूप जिथे कमी असेल ना तर तिथे सुद्धा 300 तर आहे. म्हणजे मी एकदम कमीत कमी पकडते, काही ठिकाणी 400, 450, 500 अशी सुद्धा जाते. पण चला आपण 300च पकडूया. 300 रुपये जरी पकडले आणि त्यामध्ये जर डिझाईन असेल तर 100 डिझाईनचे, बाहीचे डिझाईनचे 70-80 असे 450, 475, राऊंड फिगर तर जरी आपण 500 जरी पकडले तर बघा 500 जर पकडले तर 4 ब्लाऊजचे दिवसाला 2000 होत आहे, म्हणजे इन्कम वाढत आहे. 400 रुपयांनी जरी पकडलं तरी किती होतं, 4 चौक 16, म्हणजे 1600 रुपये दिवसाला होतं. तुमचा इन्कम 30,000च्या सुद्धा पुढे जातोय. म्हणजे सिम्पल ब्लाऊज जरी शिवले तरी सुद्धा 30,000पर्यंत तुम्ही घर बसल्या आरामशीर शिवू शकतात. किंवा जर तुम्ही, मी म्हटलं ना की डिझायनर ब्लाऊज असतील तरीसुद्धा तुम्ही कमवू शकता. आता तर ठीक आहे, चला डिझाईनचा ब्लाऊज आहे आणि तुमच्याकडे फक्त 300 रुपये शिलाई आहे, फक्त 300, खूप कमी. काही काही गावाकडे वगैरे शिलाई रेट खूप कमी असतात, सिम्पल ब्लाऊजचे 200 असतात. आता डिझाईनचे प्रिन्सेस असेल तर 300 तर आरामशीर असूच शकतात. मग 4 ब्लाऊजचे किती होतात, 4 3 1200, म्हणजे बघा तरीसुद्धा 1200 रुपये दिवसाला होत आहे. म्हणजे तरी तुमचं 30च्या पुढे इन्कम हे जात आहे. आता बघा हे झालं कमीत कमी, म्हणजे या 30पासून स्टार्ट केलं तुम्ही यामध्ये जास्तसुद्धा कमवू शकता. आता बघा तुमच्या मुलांचा स्कूलचा टाईम हा कमी असेल, तुम्हाला 5पर्यंत फ्री व्हायचं असेल तर तुम्ही दुपारचं झोपू नका किंवा झोपायचं असेल ठीक आहे, चला तुम्ही बेसिकली तुमचा बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि आता जर तुम्हाला फक्त घरी बसून काहीतरी करायचं आहे, मग अशा वेळेस तुम्ही दिवसाला 2 ब्लाऊज शिवले तरीसुद्धा चालतात, एवढं काही नाही. आता 2 जरी शिवले 300 300 म्हटलं 600 रुपये, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, म्हणजे तरी 18,000 तुम्ही घर बसल्या कमवू शकता. एखाद्या दिवशी तुमचा एक्स्ट्रा होऊ शकता, डिझायनर असेल तर शिलाई रेट, म्हणजे तुम्ही काहीच करत नसाल, तुम्ही थोडं जरी काम केलं तरीसुद्धा तुम्ही काहीतरी इन्कम तुमचं सुरू करू शकतात आणि स्वतःच्या पायावर नक्कीच उभं राहू शकता. सुरुवात करा, सुरुवातीला कमी असेल, हळूहळू खूप वाढत जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट असते, कारण ब्लाऊजला फिनिशिंग आणि फिटिंग जर आली तर कस्टमर कुठेच जात नाही. तुम्हाला जरी टाईम नसेल तरी ते फोन करून करून तुमच्याकडेच येतील, हा अनुभव माझा आहे. आता सध्या मी कस्टमरचं काम घेत नाही, मी मागेच बोलली होती, जर माझी तब्येत ठीक नव्हती आणि आता घरचे नाही म्हणतात ते की खूप धावपळ होती, कारण की सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर आपला रोजचा व्हिडिओ असतो आणि व्हिडिओ काढणं म्हणजे वाटतं तेवढं सोपं नाही आहे. तो व्हिडिओ काढणं म्हणजे त्यासाठी एखादी डिझाईन शिवणं किंवा ब्लाऊज शिवणं, त्यानंतर तो एडिट करणं, त्याला व्हॉइस ओव्हर करणं, अपलोड करणं, थंबनेल बनवणं, यामध्ये ॲक्च्युली पूर्ण दिवस जातो. त्यामध्ये स्त्रीचं स्कूलचं आवरणं, तो आल्यानंतर त्याचं जेवण वगैरे, पुन्हा त्याचा होमवर्क, आणि आजकाल छोट्या मुलांनासुद्धा ना ॲक्च्युली खूप सिलेबस असतं, तर ते सगळं करून घेणं, घरातलं स्वयंपाक पाणी व्यतिरिक्त बरीचशी कामं असतात आणि मग एवढं सगळं ना थोडीशी माझी धावपळच होते आणि कस्टमरना खूप वाढत होते आणि मला कोणाला नाहीसुद्धा म्हणता येत नव्हतं ॲक्च्युली. त्यामुळे कामाचा लोड येत होता, काम जास्त केलं जात होतं, आराम कमी होता. सो त्यामुळे मग मी ते तिथे म्हणजे तब्येत जरा बिघडली आणि ते जसं स्टॉप केलं आहे, तर आता म्हणजे घरचे पण नाही म्हणतात श्रीचे पप्पा आणि मला पण नको वाटतंय, कारण की आत्ताचा माझा जो काही टाईम आहे तर तो खरं तर श्रीकडे लक्ष देण्याचा आहे. त्याचा स्कूलचा टाईम पण कमी असतो, त्यामुळे मला एवढं टाईम देता येत नाही माझ्या कामाकडे, व्हिडिओ सोडून जास्त एक्स्ट्राचं. बट नंतर बघूयात ज्यावेळेस त्याचा स्कूलचा टाईम वाढेल. आता सध्या तर त्याच्या टाईमनुसार मला सगळं मॅनेज करावं लागतं, सो मी तर करू शकत नाही. पण जर तुमचे मुलं थोडेसे मोठे असतील, त्यांचा स्कूलचा टाईम जर जास्त असेल तेव्हा दुपारी 4-5पर्यंत, तर तुमच्याकडे खूप सारा टाईम असतो आणि तुम्ही घर बसल्या निवांत, कोणाचंही प्रेशर नाही, कोणी तुमच्यावर बॉस नाही आहे, तुम्ही तुमचं जसं वाटेल तसं काम करू शकता. एखाद्या दिवशी जास्त, एखाद्या दिवशी कमी, ज्या टाईमला वाटेल त्या टाईमला. पण तुम्हाला जर प्रॉपर बिझनेस करायचा असेल तर मी तर म्हणेल टाईम थोडासा ना ठरवून घ्यायचं, कारण की कसं आहे, कुठलीही गोष्ट ठरवल्याशिवाय होत नाही. काम आवरेल मग मशीनवर बसू, मग ते लवकर होत नाही. टार्गेट पाहिजे कुठल्याही गोष्टीला. सपोज तुमच्याकडे टार्गेट आहे की आता मला 10 वाजता मशीनवर बसायचंच आहे, सो तुम्ही ते करू शकतात. पण ज्यावेळेस तुम्ही म्हणाल की काम आवरल्यावर मग ते निवांत निवांत करत मग 11, 12, 1 सुद्धा होऊ शकतात. सो तसं होऊ नये त्यासाठी असं फिक्स ठरवून घ्यायचं की आपण कुठेतरी जॉबला जातोय आणि जॉबला आपल्याला टाईमला जावं लागलं असतं ना, सो त्या टाईमनुसार तुम्ही मशीनच्या कामाला लागा. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जर रात्रीचा तुम्हाला टाईम असेल जेवण झाल्यानंतर, तर शक्यतो कटिंग करून ठेवायचं, जेणेकरून तुमचं दुसऱ्या दिवसाचं काम हे फास्ट आणि लवकरसुद्धा होतं. सो तेवढं तुम्ही मॅनेज करू शकतात. तर बघा मग घर बसल्या खरंच तुम्ही शिलाई कामातून खूप सारा छान असा बिझनेस करू शकतात. मी तर म्हणेन 30 ते 35, 40 हजारापर्यंत आरामशीर तुम्ही कमवू शकता. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, नक्कीच तुमचं शेड्यूल छान लागेल, तुमचा बिझनेससुद्धा छान होईल. आणि फिनिशिंगकडे थोडं लक्ष द्या, फिनिशिंगचे ॲक्च्युली खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, फिटिंग आणि फिनिशिंग हे दोन्ही पण, तर त्यानुसार थोडंसं केलं तर नक्कीच ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येईल आणि कस्टमर खुश होईल. कस्टमर खुश तर तो पुन्हा आपल्याकडे येईल. आणि डिझाईनचे सुद्धा खूप सारे व्हिडिओज आहेत. नवनवीन डिझाईनची आयडिया कस्टमरला ज्यावेळेस तुमच्याकडून मिळते त्यावेळेस कस्टमर विचार करतो नेक्स्ट टाईम ब्लाऊज तुमच्याकडेच टाकावा, जेणेकरून काहीतरी नवीन लेटेस्ट ट्रेंडिंग साडी घेतलेली असेल तर त्यावर डिझायनर ब्लाऊज शिवण्यासाठी त्यांना असा विश्वास असतो की ह्या टेलर मला छान असं नक्की डिझाईनची आयडिया देईल जी ब्लाऊजला साडीला सूट होईल. सो हा पॉईंटसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण स्वतःसुद्धा अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. फक्त असं नाही की मला एवढ्या पद्धतीचं डिझाईन येत आहे आणि तेवढंच मी स्टिच करू शकते किंवा तेवढंच करेल, नाही. आपण आपल्या कामाबरोबर नवनवीन डिझाईन्स अपडेट राहणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याकडे कस्टमर ते फिक्स होतील. कारण असं नको व्हायला की एखादा टाईप आपल्याला येत नाही किंवा एखादी डिझाईन येत नाही जी कस्टमरला पाहिजे नाही, आणि ज्यावेळेस आपण कस्टमरला नाही म्हणतो त्यावेळेस तो कस्टमर दुसऱ्यांदा येताना विचार करतो की ही डिझाईन यांना येईल का. कारण की आता इंटरनेट, यूट्यूब, गुगल यामुळे खूप साऱ्या डिझाईन स्प्रेड होत असतात. इंस्टाग्राम झालं आणि मग ज्यांना शिवायचं असतं तर त्यांना एखादी डिझाईन जर आवडली तर ती आपल्याकडे घेऊन येतात आणि त्यांना तशीच डिझाईन हवी असते. त्यासाठी तुम्हाला सगळ्या डिझाईन्समध्ये अपडेट राहणं तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे, तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की घर बसल्या तुम्ही छान असा बिझनेस नक्कीच करू शकतात.
तर बघा मग, मला ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटल्या आणि तुम्ही बिझनेस करू शकाल असं वाटलं तर याची मी बऱ्यापैकी तुम्हाला आयडिया दिलेली आहे. आता यापैकी तुम्हाला किती पटतंय किती नाही माहीत नाही, कशा कशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करू शकतात तर ते इन शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मला असं वाटतं की ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमचा घर बसल्या छान असा बिझनेस होईल. आणि कुणी करत असाल तर त्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करा, टाईम ठरवून घ्या, टाईम लिमिट, म्हणजे तुमचं काम पहिल्यापेक्षा जास्त होईल. आता ज्याचा स्पीड असतो, मी म्हणते 4 काय 5-6 ब्लाऊजसुद्धा एका दिवसात होऊ शकतात, पण आता ते स्पीडवर डिपेंड आहे. तुमची नवीन सुरुवात असेल तर तुम्ही थोडंसं नवीन, पण सुरुवात तर करा, कारण की ज्यावेळेस आपण सुरुवात करतो आणि आपली प्रॅक्टिस जेवढी जास्त होती तेवढा आपला स्पीड वाढत असतो. म्हणजे आपल्याला प्रॅक्टिसची खूप गरज असते, प्रॅक्टिसशिवाय काहीच होत नाही. सो तुम्हीसुद्धा सुरुवात करा. जर कोणी विचार करत असेल की बिझनेस कसा करायचा, कारण मी म्हटलं की कमेंट्स येत होत्या की घर बसल्या बिझनेस करू शकतो का, शिवणकामातून काहीतरी इन्कम होऊ शकतो का, तर हो, होऊ शकतो आणि नक्कीच तुम्ही तुमच्या पायावर उभे राहू शकतात. सो नक्की ट्राय करा. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.